जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. हम्म, राधा कृष्ण गोपाल कृष्ण म्हणा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण. चहा झालाय ना सगळ्यांचा? पेढे झालेत खाऊन? ते ते झालं हे कळू दे मला. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवंतांचे जे विवाह आहेत त्याच्या कथा प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला भगवंत पांडवांच्याकडे निवासाला आहे तेव्हा त्या वास्तव्यामध्ये भगवंतांच्या ज्या सगळ्या पत्नी आहेत त्यांचा आणि पांडवांचा म्हणजे कुंती देवी, द्रौपदी यांचा जो संवाद आहे त्या संवादामध्ये या सगळ्या विवाहाच्या कथा आलेल्या आहेत. द्रौपदी देवींशी भगवंतांचा विवाह झाला आणि त्याच्यानंतर भगवंतांच्या ज्या विवाहाची कथा येते ती म्हणजे भगवंतांचा सत्यभामा देवींबरोबर जो विवाह झाला त्याची कथा भागवतामध्ये विस्ताराने येते.
सत्राजित नावाचा एक राजा आहे. त्या सत्राजिताकडे एक मणी आहे जो त्याला भगवान श्री सूर्यनारायणांनी दिलेला आहे. सूर्यनारायण आणि सत्राजित हे दोघं मित्र आहेत असा उल्लेख आहे. आणि म्हणून सत्राजिताकडे सूर्यनारायणांनी स्यमंतक नावाचा मणी दिलेला आहे. या मण्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा मणी रोज आठ भार सोनं देतो. सध्याच्या भाषेत अगदी आठ ग्रॅम पकडा. काय भाव आहे आजचा?
त्र्याहत्तर हजार.
त्र्याहत्तर. त्र्याहत्तर गुणिले आठ माहिती पाहिजे का असं? त्र्याहत्तर गुणिले आठ नाही सांगितलं, किंवा अगदी पंच्याहत्तर गुणिले आठ करा पटकन.
आठी साती छप्पन, आठा पंचेचाळीस, साठ,
आठशे छप्पन,
नाही म्हणजे किती आला आकडा, किती आला?
साठ हजार.
सहा, सात,
साठ हजार नाही, सहा लाख.
साठ नाही, गुणिले आठ.
सहा लाख.
हा, सहा लाख रुपयाचं सोनं दररोज. वाटलं की नाही आपल्याकडेच असायला पाहिजे हा मणी. आणि हा जो स्यमंतक मणी आहे त्याचं अजून एक वैशिष्ट्य सांगितलंय.
भीती आहे.
हा मणी ज्या राजाकडे आहे त्या राजाच्या राज्यामध्ये कोणत्याही प्रकारची रोगराई, अवर्षण, पूर, दुष्काळ अशा ज्या गोष्टी आहेत अशा आपत्ती सुद्धा ह्या राजाच्या राज्यात येत नाहीत. आणि या दृष्टिकोनातून सुद्धा त्या स्यमंतक मण्याचं एक वैशिष्ट्य आहे. भगवंतांना असं वाटलं की हा मणी सत्राजिताकडे आहे तर त्याच्यापेक्षा तो उग्रसेनांकडे असायला हवा, कारण एका अर्थानं हा सत्राजित जो आहे तो उग्रसेनांच्या आधिपत्याखाली येतो. त्यामुळे मुख्य राजा कोण आहे तर उग्रसेनजी महाराज आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे हा मणी असायला हवा असं भगवंतांना वाटलं. एक दिवस सत्राजित तो मणी तो मणी त्याच्या देवघरामध्ये असा उल्लेख आहे, रोज त्याची तो पूजा करतो आणि त्यातलं जे सुवर्ण येतं ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो. एक दिवस तो मणी गळ्यामध्ये सत्राजितानं घातला आणि भगवंतांना भेटण्याकरता तो द्वारकेमध्ये आलेला आहे. त्या मण्याचं तेज एवढं आहे की प्रत्यक्ष सूर्यनारायणच आलेत की काय असं वाटावं एवढं त्याचं तेज विस्तारलेलं आहे. द्वारकेतल्या सगळ्या लोकांना असं वाटलं की भगवंतांना भेटायला प्रत्यक्ष सूर्यनारायण आले. तेव्हा सूर्यनारायण आले अशीच बातमी भगवंतांपर्यंत गेली आहे. तेव्हा भगवंतांनी सांगितलं की हा सत्राजित नावाचा राजा आहे, त्याच्याकडे असा असा मणी आहे आणि त्या मण्याचा प्रभाव म्हणून त्या मण्याचं एवढं तेज आहे. भगवंतांनी सत्राजिताला सांगितलं की हा तुझ्याजवळचा जो मणी आहे तो तू उग्रसेन राजांना दे. पण सत्राजित लोभी आहे असा उल्लेख आहे भागवतामध्ये आणि म्हणून त्यांनी तो द्यायला नकार दिला. गोष्ट खरं तर इथेच संपली होती. पण काही काळानंतर काय झालं, त्याचा जो भाऊ आहे प्रसेनजीत त्याचं नाव, त्यानं तो मणी घेतला, आपल्या गळ्यामध्ये अडकवला आणि तो शिकारी करता म्हणून गेला असा उल्लेख आहे. पण दुर्दैवानं काय झालं, प्रसेनजीत शिकारी करता गेला, तो परत आलाच नाही. आणि या सत्राजितानं असं सगळीकडे उठवलं की श्रीकृष्णानं त्या मण्याकरता माझ्या भावाला मारलं आणि त्याच्याकडनं तो मणी त्यांनी काढून घेतला, कारण तो परत आलेला नाही. मग नेमकं काय झालंय ही बातमी जशी भगवंतांच्या कानावरती गेली तसं नेमकं काय झालंय याच्याकरता भगवंतांचे जे गुप्तहेर आहेत त्यांना भगवंतांनी पाठवलं आणि <clears throat> त्यातल्या एकाने अशी बातमी आणली की तो शिकारी करता म्हणून गेलाय प्रसेनजीत. मग तो कुठल्या मार्गाने गेला होता, त्या मार्गाने भगवंत गेले आणि असं दिसलं की अरण्यामध्ये हा प्रसेनजीत आणि त्याचा घोडा दोघेही मरून पडलेले आहेत आणि तो मणी तिथे नाही. याच्यावरून असा अंदाज बांधला, अशीच कल्पना आहे की कोणाशी तरी त्याचं युद्ध झालं असावं किंवा कुठल्या श्वापदानं त्याच्यावर हल्ला केलेला असावा. आणि आजूबाजूला जेव्हा पाहिलं तेव्हा सिंहाची पावलं दिसली. म्हणून ती पावलं ज्या दिशेनं गेली त्या दिशेनं भगवंत गेले तेव्हा तो काही अंतरावरती सिंह सुद्धा मेलेला आढळला. मग तेव्हा आजूबाजूचा परिसर जेव्हा शोधला तेव्हा त्या <clears throat> सिंहाच्या आजूबाजूला अस्वलाची पावलं दिसली. म्हणजे या घोड्याला आणि प्रसेनजीतला सिंहाने मारलं असावं आणि या सिंहाला एखाद्या अस्वलाने मारलं असावं. आणि आता ते अस्वल ज्या दिशेनं गेले किंबहुना त्याचे पावलाचे ठसे ज्या बाजूने गेले.